त्याच्या पगाराच्या रकमेतून हा दंड वसूल केला जातो. तर हा कायदा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण विद्यार्थी असताना आपल्याला हे सगळे कागदपत्र लागत असतात किंवा शेतकरी वर्गाला सुद्धा कागदपत्र लागत असतात. मग आता कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत? आता महसूलला जर आपण शक्यतो गेलो तर आपल्या महसूलमध्ये आपल्याला जे दाखले लागतात त्यातले मुख्यतः दाखले आपल्याला वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण नॅशनॅलिटी डोमासाईल, एज डोमासाईल असं म्हणतो. हा जो दाखला आहे, हा दाखला कोणी द्यायचा आहे तर तहसीलदारांनी द्यायचा आहे. तो किती दिवसामध्ये दिला पाहिजे? तर तो दाखला 15 दिवसामध्ये दिलेला पाहिजे. जर तहसीलदारांनी 15 दिवसाच्या आत जर दाखला दिला नाही तर तुम्ही म्हणजे अर्ज दाखल केल्यापासून, सगळे कागदपत्रांची पूर्तता केल्यापासून जर तहसीलदारांनी 15 दिवसाच्या आत दाखला दिला नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडं अपील दाखल करू शकता. पहिलं अपील दाखल करू शकता. आणि त्यांनीसुद्धा जर त्यांनासुद्धा टाईम लिमिट दिलेला आहे, त्यांनीसुद्धा अपील त्यांनी पण काही दिवस चालवायचं नाही, त्यांना पण टाईम लिमिट आहे. आणि त्यांनी जर वेळेत ते अपील निकाली नाही केलं किंवा तुमच्यासारखा निकाल नाही झाला तर तुम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे दुसरं अपील दाखल करू शकता. त्यानंतर जे दुसरा जो डॉक्युमेंट आहे ते आहे जातीचं प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो. हे कास्ट सर्टिफिकेट देण्याचा अधिकार उपविभागीय अधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांचा असतो. हे जे दाखला आहे कास्ट सर्टिफिकेटचा तो 21 दिवसामध्ये देणं त्यांच्यावर बंधनकारक आहे. आणि जर त्यांनी तसं दिलं नाही किंवा तो देण्यास आपल्याला नकार दिला तर आपण अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो, पहिलं अपील. आणि त्यांनी पण जर आपल्याला आपल्या मनासारखा न्याय नाही मिळाला तर आपण सेकंड अपील जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकतो. त्यानंतरचा जो आहे तो उत्पन्नाचा दाखला आहे, इन्कम सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, ते नायब तहसीलदार यांनी द्यायचं असतं. जर नायब तहसीलदार यांनी 15 दिवसाच्या आत जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला नाही दिला तर तुम्ही तहसीलदार यांच्याकडे पहिलं अपील करू शकता आणि दुसरं अपील उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करू शकता. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला 15 दिवसामध्ये देणं बंधनकारक आहे. त्यानंतरचा जो जो दाखला आहे तो नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र उपविभागीय अधिकारी यांनी द्यायचं असतं आणि तो जो दाखला आहे तो त्यांनी 21 दिवसाच्या आत देणं बंधनकारक आहे. जर त्यांनी 21 दिवसामध्ये तो दाखला दिला नाही तर तुम्ही पहिलं अपील अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता आणि दुसरं अपील हे जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. तसंच इतरही डॉक्युमेंट्स आहेत, जसं की तात्पुरता रहिवास प्रमाणपत्र किंवा रहिवास दाखला. हा रहिवास दाखला 7 दिवसामध्ये तहसीलदार यांनी दिला पाहिजे. जर त्यांनी दिला नाही तर तुम्ही पहिलं अपील उपविभागीय अधिकारी आणि दुसरं अपील उपजिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र हे 7 दिवसामध्ये तहसीलदार यांनी देणं बंधनकारक आहे. जर त्यांनी तसं केलं नाही तर तुम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पहिलं अपील आणि दुसरं अपील अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे करू शकता. त्यानंतर आहे ऐपतीचा दाखला, ज्याला आपण सॉल्वन्सी असं म्हणतो. हे 21 दिवसामध्ये देणं बंधनकारक आहे. जर रक्कम ही 2 लाखापर्यंतची असेल तर नायब तहसीलदार यांना गरजेचं आहे, देणं गरजेचं आहे. 8 लाखापर्यंतची असेल तर तहसीलदार यांनी.